अडथळ्यांवर मात करू, एकजुटीनं HIVला लढा देऊ, नवपरिवर्तन घडवू या घोषवाक्यातून बोध घेत HIV या विषयावर मनमोकळं बोललं पाहिजे आणि तरुणाईसोबत लैंगिक शिक्षण, HIV तसंच गुप्त रोगांविषयी खुल्या मनानं संवाद साधला पाहिजे, लाजायचं कशाला, याच मुख्य विचारातून युवा ग्रामीण विकास संस्था कोल्हापूर जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतींमध्ये जनप्रबोधनाचं महत्त्वपूर्ण कार्य करत आहे. गोकुळ शिरगाव, कागल इथल्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटी मुंबई अंतर्गत ही संस्था 2012 पासून कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ शिरगाव आणि कागल औद्योगिक वसाहतींमध्ये कार्यरत आहे. असंघटित कंपनी, बांधकाम, हॉटेल, घरेलू महिला कामगार, रिक्षा, ट्रक, ट्रान्सपोर्ट चालक, क्लीनर, ऊसतोड आणि वीटभट्टी अशा विविध क्षेत्रातील कामगारांना संस्थेकडून HIV, गुप्तरोग, क्षयरोग, कावीळ यांसारख्या गंभीर विषयांवर सातत्यानं मार्गदर्शन केलं जात आहे. नॅको आणि मराय निसनच्या मार्गदर्शक सूचनांनुसार कामगारांना HIV संक्रमणाचे मार्ग आणि प्रतिबंधात्मक उपाय, संरक्षण, प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा 2017, मादक द्रव्यांचे दुष्परिणाम, कंडोम प्रात्यक्षिक आणि माहिती शिक्षण यांद्वारे जनप्रबोधन केलं जात आहे. प्रबोधनासाठी पथनाट्य सादरीकरण, चर्चासत्र, व्याख्यानं, इव्हेंट्स आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिरांसह अन्य प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. या माध्यमातून युवा संस्थेनं सामाजिक बांधिलकी जोपासत अनेक कामगारांचं आयुष्य उभं केलं आहे. HIV संसर्गित आणि क्षयरोगग्रस्त व्यक्तींना सामाजिक बांधिलकीतून प्रेरणा देण्यासाठी संस्थेकडून पूरक पोषण आहाराचं वाटप केलं जातं. तसंच HIVसह जगणाऱ्या लोकांना मानसिक, शारीरिक, आर्थिक, वैद्यकीय आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करण्याचं कामही ही संस्था करतीये. या प्रेरणादायी कार्यात संस्थेचे अध्यक्ष आणि प्रकल्प संचालक नंदकुमार निर्मळे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर, क्लस्टर प्रतिबंध अधिकारी रमेश वर्धन, प्रकल्प व्यवस्थापक मोहन सातपुते, समुपदेशक प्रल्हाद कांबळे आणि सामाजिक कार्यकर्ते यांचं मार्गदर्शन लाभतंय. यावेळी प्रकल्प व्यवस्थापक असलेले मोहन सातपुते यांनी आपला प्रेरणादायी प्रवास सांगितला. गरिबीचे चटके सहन करत आईस्क्रीम विक्रेता, घरगडी, वेटर म्हणून काम करून त्यांनी कमवा आणि शिका योजनेतून सायबर कॉलेजमधून MSW शिक्षण पूर्ण केले. प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी त्यांना युवा संस्थेत नोकरी देऊन भाकरी दिली. यानंतर त्यांनी कोल्हापूरमध्ये एड्स जनजागृतीचं समाजकार्य करत अनेकांचं जीवन उभं केलंय. आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलणाऱ्या अनेकांना जीवनदान मिळाल्यावर त्यांनी व्यक्त केलेले देवासारखे धावून आलात हे शब्दच आपल्या समाजाचा घटक बनण्याची उभारी देतात, असं मनोगत सातपुते यांनी सांगितलं.